हरामखोर भाड्या कुठला पप्प्या कसा झोपलाय घोडे वेचून. हा, ह्याला जरा सुद्धा काळजी नाही पेपरची. रिझल्ट आहे आज, ह्याला काय सुद्धा काळजी नाही. आज दहावीचा रिझल्ट आहे आणि हे बम मारत झोपलाय. पप्प्या, ए पप्प्या, कोण आहे रे? रात्र झाली आणि कोणाला चैन पाडायला लागली नाही, उगाचच कशाला बम मारून उठवा लागलायस? कोंबड्याची टांग तुझी. अरे ए पप्प्या नालायका, आज दहावीचे रिझल्ट निघणार आहेत आणि तू बारा वाजेपर्यंत झोपलायस आहे दुपारच्या. उठ पटकन, रिझल्ट बघायला जायचं आहे. काय काय म्हणायला लागलायस तू? आज आपला रिझल्ट आहे? भाड्या पप्प्या कुठल्या, तुला नुसता पेपर द्यायचं एवढंच माहीत आहे, रिझल्टचं काय सुद्धा माहीत नाही. अरे आज रिझल्ट उघडायचा दिवस आहे, जरा न्यूज बीज बघत जा की. अरे खेकड्या, आपण पास तर होणार काय रे? मला काय माहीत तू पास होणार काय नाही ते. नेहमी तू त्या कमलेच्या मागे पडलेला असतोय बोंब मारत. खरं तर मला एक सांग, हे रिझल्ट कुठं उघडणार आहे? तुला एवढं सुद्धा माहीत नाही की रिझल्ट कुठं उघडणार आहे? गेल्या वर्षी आपला रिझल्ट कुठे उघडला होता माहीत आहे का तुला? आपण नापास झालेलो त्या वर्षी. त्यावेळी त्यावेळी तर रंगीला बाबाने काढला होता आपला रिझल्ट. होय तर मग तोच काढा लागलाय की म्हातारा. पास झालं की शंभर रुपये घेणार आणि नापास झालं की पन्नास रुपये घेऊन रिझल्ट देणार. चल मग बघूया पास झालं काय नाही ते. यावेळी जर नापास झालो ना तर बाप माझा मारून मारून माझा टकला फोडून टाकणार आहे. तुझा बाप तर ठीक आहे, तो तर फक्त तुला मारून मारून डोकंच फोडणार. माझा बाप म्हणा लागला होता की यावेळेस तू नापास झालास तर या घरात एकतर तू राहणार नाहीतर इथून निघून जाणार. माझ्या गांडीवर लात मारून तो मला बाहेर काढून टाकणार आहे यावेळी. कोंबड्याची टांग, अजिबात काळजी करू नकोस तू. झाले पास तर दोघे जणी होऊया आणि नाही झालं ना तर कुठंतरी एक विहीर बघून त्याच्यात पडून मरून टाकूया. नाहीतर आपण वाचलो ना तर सगळ्या गाववाले आपला चेष्टा करतील की चार चार ट्युशन लावून सुद्धा हे नापास झालेत. चल तर पटकन उठ, जाऊया. ए देवा, यावेळी तर मला पास कर. मी तुला शंभर रुपयाचे लाडवा चढवतो बघ. पास कर रे देवा, पास कर, नाही तर माझा बाप मला सोडणार नाही.
अरे मार मार मार, सोडू नकोस त्याला, सोडू नकोस. अरे ए के फोर्टी सेवन आहे बघ, मार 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 मार. अरे अरे ते बंदूक आहे बघ त्यात, ए के फोर्टी सेवन, मार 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 त्याला, सोडू नकोस सोडू नकोस. अरे बापरे, एनर्जी संपली बघ. अरे मार रे मार, तुला तर काहीच येत नाही बघ.
अरे तुला काय येत आहे फतरे?
अरे मी या फ्री फायर गेमातला राजा आहे, राजा, नेहमी मीच जिंकतो. हे ना माझा मोबाईल सारखा सारखा हँग व्हायला लागलाय. आता काय करतो, एक दोन अडीच लाखचा मोबाईल घेऊन टाकतो आता.
दोन अडीच लाखाचं कशाला, पंधरा वीस लाखाचं घेऊन टाक की मोबाईल.
अहो बाबा तुम्ही?
बाप नाही तुझा आज्जा. हा कधी बघितलं मोबाईलमध्ये फ्री फायर फ्री फायर खेळायला लागतोय आणि मी जरा मोबाईल मागितलो तर मला चार्जिंग संपली संपली म्हणून सांगतोय. आणि तुझ्याकडं कुठून येते रे एवढी चार्जिंग फ्री फायर खेळायची?
अहो बाबा, ते फ्री फायर खेळले ना तर जल्दी चार्जिंग संपते.
होय हरामखोर कुठला, खायला प्यायला ह्याला घालतोय आणि ह्यो नेहमी फ्री फायर खेळत बसतोय. हा कामाला जायला काय होतंय तुला?
कोंबड्याची टांग कुठली, हे इथं शिव्या खात बसलाय, ह्याला माहीत नाही वाटतं आज रिझल्ट आहे ते. अरे चंद्या, आज रिझल्ट उघडणार आहेत रे दहावीचे.
काय आज रिझल्ट उघडणार आहेत? अरे इथे माईला मी विसरूनच गेलो की पेपर दिल्यानंतर मला आठवणच आला नाही माझा रिझल्ट पण उघडणार आहे ते.
हम्म तुला कसं कळणार रिझल्ट उघडणार आहे ते? जेव्हा बघेल तेव्हा मोबाईल घेऊन बोंब मारत बसलेला असतंय, ते free fire free fire free fire खेळत बसत.
ओ बाबा, आणि कधी खेळणार आम्ही? हीच वय आहे खेळायची, आणि नंतर लग्न झालं की मग आम्हाला हे खेळायला कुठं मिळणार? ते तर लग्नाच्या जंजालमध्ये आपण फसूनच जातोय.
तुझं लगीन, तुझ्याशी लगीन करणार कोण? दुसऱ्यांची मुलीबाई आणून काय घरात उष्टी मारायची आहे त्याला, काय भुकं ठेवायचं आहे? हा तुझ्याला पुरी कोण देणार रे तुला?
अरे ये चंद्या, ते सगळं सोड, तू येणार आहे का नाही सांग रिझल्ट बघायला.
कोण बघा लागलाय?
अरे कोण बघणार, रंगीला बाबा बघा लागलाय, आणि कोण बघणार आपला रिझल्ट?
चल मग जाऊया लवकर.
अरे ये चंद्या, जायच्या अगोदर माझी गोष्ट लक्ष पूर्ण देऊन ऐक.
हम्म काय आहे बोला.
ऐक, जर का तू पास झाला तर ठीक आहे, पण तू नापास झाला तर तुला उलटा लटकावून झाडाला असं बडवणार असं बडवणार की तुला मेलेली तुझी आजीच आठवायला पाहिजे.
ते सगळं काय माझ्या हातात आहे. जर आपल्या नशिबात लिहिलेलं असलं तर होणार की मग मी पास, नाही तर मी काय सांगू.
नशिबात तू नापास होऊनच बघ की, तुला सोडतच नाही. जरा काय पण काम सांगितलं की मी अभ्यास करतोय, मी अभ्यास करतोय. तुला चार पाच ट्युशन लावलं, तू माझं वीस पंचवीस हजार तर नुकसान केलास ना, तुला सोडणारच नाही. तुझ्यावर वीस पंचवीस हजार खर्च केलो मी ट्युशनसाठी. आणि हा काय पण सांगितलं की पप्पा मी अभ्यास करायला लागलोय, जर म्हशींना बघ मी अभ्यास करायला लागलोय, जर म्हशींना चारा घाल मी अभ्यास करायला लागलोय, जर पाणी भर मी अभ्यास करायला लागलोय. आता तू नापास होऊनच बघ, तुला बघतोस मग.
अरे चंद्या, चल लवकर, सगळ्यांचे रिझल्ट उघडण्याची वेळ झाली आहे.
चल मग, काय होतंय ते बघायला येते.
हरामखोर जर नापास झाला ना तर सगळ्या गावात नागडा करूनच बडवतो याला.